लोकसभा निवडणुकीच्या काळात प्रचारासाठी सादर केलेल्या खर्चामध्ये तफावत आढळून आल्यामुळे बजरंग सोनावणेंना नोटीस बजावण्यात आली आहे. त्याचबरोबर महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना अभिलेख सादर करून तपासणी करून घ्यावी आणि खर्चात तफावत राहणार नाही याची दक्षता घेण्याची सूचना करण्यात आली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस कुणाच्या पाठीशी होती हे आता जवळपास स्पष्ट झालंय. सांगलीमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी ठेवलेल्या स्नेहभोजनाला बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्यासह विश्वजित कदमांची उपस्थिती होती. त्यामुळे आता काँग्रेसनं वारंवार चंद्रहार पाटलांच्या पाठीशी उभं असल्याचं सांगितलंय. मग स्नेहभोजनाला चंद्रहार पाटलांच्या ऐवजी विशाल पाटलांची प्रमुख उपस्थिती कशी अशी चर्चा जिल्ह्यात रंगली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज छत्रपती संभाजीनगरमध्ये विभागीय आयुक्तांसह मराठवाड्यातील सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे आणि बैठकीमध्ये मराठवाड्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती आणि भीषण पाणी टंचाईवर प्रामुख्याने चर्चा होणार आहे. तात्काळ कोणती आणि कशी मदत करता येईल याचं नियोजन देखील करण्यात येणार आहे. राज्यात दुष्काळ परिस्थिती गंभीर असल्यामुळे उपाययोजनांसाठी आचारसंहिता शिथिल करा अशी विनंती राज्य सरकारकडून राज्य निवडणूक आयोगाला करण्यात आली आहे. तर आचारसंहिता शिथिल झाल्यास दुष्काळी उपाययोजनांना गती मिळू शकते. याबाबत आज निवडणूक आयोगाकडून निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. दिल्लीमधील सात जागांसाठी शनिवारी म्हणजेच पंचवीस मे रोजी मतदान होणार आहे आणि यावेळेस प्रचारादरम्यान आम आदमी पार्टी आणि भाजपकडून राष्ट्रीय मुद्द्यांसह स्थानिक मुद्द्यांवर सुद्धा भर देण्यात येतोय. कोलकाता उच्च न्यायालयानं एक महत्त्वाचा निकाल दिलाय. राज्य सरकारनं दोन हजार दहा नंतर जाहीर केलेली सर्व ओबीसी प्रमाणपत्र उच्च न्यायालयानं रद्द केली आहेत. त्यामुळे आता ही यादी रद्द झाल्यानं पश्चिम बंगालमधील तब्बल पाच लाख ओबीसी जात प्रमाणपत्र रद्द केली जाणार आहेत.
आपण मदत करायची आहे. आणि आजच्या कोणाला चक्कर आली, कोणाला काही त्रास जाणवल्यास त्याला देखील आपण मदत करायची आहे. आणि आजच्या
भिवंडी लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा तब्बल सहा टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे आणि भिवंडीमध्ये वाढलेला मतदानाचा टक्का महायुतीला विजयाची हॅट्रिक करून देणार असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केलाय. महायुती विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक जिंकेल असा दावा कपिल पाटील यांनी केलाय. तर आता पुण्यामधील हिट अँड रन केसमधील अल्पवयीन आरोपीचे अद्याप रक्ताचे नमुने मिळालेले नाहीत. तीन दिवस झाले तरी देखील ब्लड रिपोर्ट पोलिसांकडे सादर करण्यात आलेला नाही आणि कालच बालहक्क न्यायालयानं अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करून त्याची बालसुधारगृहामध्ये रवानगी केली आहे. मात्र तीन दिवस उलटून देखील आरोपीच्या रक्ताचे नमुने अजून पोलिसांना मिळालेले नाहीयेत.
तर पुणे अपघात प्रकरणामधील अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करण्यात आला. या आरोपीचा बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली असून अल्पवयीन आरोपी सज्ञान आहे की अज्ञान हे नंतर ठरवण्यात येणार आहे. पोलीस तपासानंतर हा निर्णय घेण्यात येणार आहे. शिरूर तालुक्यामधल्या पाबळ येथील शेततळ्यामध्ये पोहायला गेलेल्या दोन चिमुकल्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. यामध्ये दोन्ही सख्या भावंडांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यामुळे आता संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. अहमदनगर जिल्ह्यामधल्या प्रवरा नदीपात्रात बुडालेल्या दोघांचा शोध घेण्यासाठी गेलेली एसडीआरएफची टीम पाण्यात बुडाल्याची घटना घडली आहे. तर त्यामध्ये तीन जवानांचा मृत्यू झालाय आणि दोघांचा शोध सुरू आहे. पोलीस आणि महसूल प्रशासन बचाव पथक घटनास्थळी दाखल झालंय. भीमा नदीत बुडालेल्या सहा जणांचे मृतदेह एनडीआरएफच्या पथकाला सापडले असून एकोणचाळीस तास ही शोध मोहीम सुरू होती. उजनी जलाशयात बोट पलटी होऊन देखील सहा जण बेपत्ता झाले होते आणि या सगळ्यांचे मृतदेह सापडलेत. यामध्ये एकाच कुटुंबातील चार जणांवर काळानं घाला घातलाय. पती पत्नी आणि दोन चिमुकल्यांचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालाय. राज्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये केवळ चोवीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. दहा हजारांहून अधिक गावांना वाड्यांना टँकरवर अवलंबून राहावं लागतंय आणि नागरिकांसह पशुधन पाण्याअभावी संकटात आलंय. पुणे जिल्ह्यात सुद्धा दुष्काळाची परिस्थिती गंभीर झाली. जिल्ह्यात एकूण सव्वीस धरणांमध्ये सेहेचाळीस पूर्णांक एकोणसाठ टक्केच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे आणि जिल्ह्यामधील दोनशे बावन्न टँकरनं एकशे एक्क्याऐंशी गावं आणि एकशे आणि एक हजार तीनशे सोळा वाड्यांना पाणीपुरवठा केला जातोय. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वीरचक्क धरणामध्ये केवळ चोवीस टक्केच पाणीसाठा शिल्लक राहिला. त्यामुळे आता नंदुरबारकरांवर पाणी टंचाईची टांगती तलवार आहे. मात्र जून महिन्याच्या सुरुवातीलाच पावसानं हजेरी लावलेली नाहीये, तर आठवड्यातून एकदाच पाणीपुरवठा करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेलगत यवतमाळ जिल्ह्यामध्ये असलेल्या टिपेश्वर अभयारण्यामध्ये मोबाईलवर बंदी घालण्यात आली आहे. मोबाईलचा दुरुपयोग होत असल्यामुळे ही बंदी घालण्यात आली आहे. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये पुरुषांच्या shot put F forty six या प्रकारात सांगलीच्या आटपाडी तालुक्यातल्या करगणीच्या सचिन सर्जेराव खिलारे यांनी सुवर्णपदकाला गवसणी घातली आणि सोळा पूर्णांक एकवीस मीटरचा विक्रम मोडीत काढत सोळा पूर्णांक तीस मीटर अंतरावर गोळा फेकून त्यानं नवीन विक्रम प्रस्थापित केलाय.
मुंबईमधल्या दुर्घटनेनंतर नागपूर महापालिकेकडून शहरामधील होर्डिंगचं सर्वेक्षण सुरू आहे. आतापर्यंत शहरातील आठशे पंचवीस होर्डिंगचं सर्वेक्षण पूर्ण झालं आणि पंधरा दिवसात संपूर्ण शहरातील होर्डिंगचं सर्वेक्षण करून आयुक्तांना अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले. सांगली पालिकेकडून अनधिकृत होर्डिंग्स हटवण्यास सुरुवात झाली आहे. पालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानं अतिक्रमण विभागाकडून कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये खरीप हंगामात सात लाख दोन हजार हेक्टरवर संभाव्य पेरणी करण्याचा अंदाज कृषी विभागानं वर्तवला आहे आणि त्यानुसार आवश्यक असलेल्या त्रेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव क्विंटल बियाणांची गरज असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर आतापर्यंत तेरा हजार तीनशे ऐंशी क्विंटल बियाणं उपलब्ध झाली आहेत. देशामधील कडधान्य उत्पादन घटल्यामुळे भाव वाढले, त्यामुळे आता बांगलादेश, चीनमधून आयात कमी केली आणि परिणामी देशातून दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात कडधान्याची निर्यात बावीस टक्क्यांनी कमी झाली आणि देशात मागणी असल्यामुळे आयात मोठ्या प्रमाणात वाढली आहे, पण भाव वाढल्यामुळे निर्यात मंदावली आहे. यवतमाळ जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपून काढले. सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत, तर शेतात सुद्धा पाणी शिरलंय. देशातील उत्तर भारतीय राज्यांव्यतिरिक्त राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये सुद्धा प्रचंड उकाडा जाणवतोय. अनेक शहरांमध्ये पारा पंचेचाळीस अंशाच्या पुढे गेल्या तर अनेक भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. भुसावळ शहरामध्ये मे महिन्यामध्ये उष्णतेची तीव्रता वाढली असून उष्माघात सदृश रुग्णांची संख्या सुद्धा वाढते. दररोज सरासरी सहा प्रमाणे एक मे ते बावीस मे दरम्यान तब्बल एकशे पाच उष्माघात सदृश रुग्णांवर उपचार करण्यात येत आहेत. तर ग्रामीण रुग्णालयात सहा ठिकाणी उष्माघात कक्ष तयार करण्यात आले आहेत. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यामधल्या वनोजा गावाजवळ एस टी बस आणि दुचाकीचा भीषण अपघात होऊन त्यात दुचाकी चालकाचा मृत्यू झालाय आणि अपघाताची तक्रार देण्यासाठी गेलेल्या अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांना ठाणेदारानं शिवीगाळ केली आहे. यावेळेस नातेवाईकांनी पोलीस ठाण्यातच गोंधळ देखील घातलाय. तर एम I D C मधील वर्षा प्रिंटिंग या इंक कंपनीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असून या आगीमध्ये संपूर्ण कंपनी जळून खाक झाली, त्यामुळे लाखोंचं नुकसान सुद्धा झालंय. गोंदिया शहरामधील मराटोली बसस्थानकावरून बसमध्ये चढताना एका महिलेच्या पर्समधील दागिने अज्ञातानं चोरले. या प्रकरणी पोलिसांनी एका अल्पवयीन मुलीसह एक महिला आणि दोन पुरुषांना अटक केली आहे आणि त्यांच्याकडून जवळपास वीस लाखांचे दागिने त्यांनी हस्तगत केले आहेत.
तर गंगाखेड शहरामधील उड्डाणपूल परिसरात डोक्यामध्ये रॉड मारून दोन चोरट्यांनी मोबाईल आणि खिशातले पैसे पळवल्याची घटना घडली आहे. या घटनेमधील पीडितावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी गंगाखेड पोलिसांकडून तपास देखील सुरू आहे.